मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली शिवसेना भारतीय जनता पक्षासोबत झालेले युतीमध्ये नेहमीच अग्रेसर राहिलेली होती आणि मराठी माणसाची ताकद ही भारतीय जनता पक्षाच्या कायम सोबत होती. सध्या भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि भारतीय जनता पक्षाची पार्टी ही गुजरातमधून चालत असल्याचा नेहमीच आरोप होतोय. तर लोकसभेला जो आत्मविश्वास होता तो आत्मविश्वास आता ढासळलेला आहे. विधानसभेची निवडणूक तोंडावर आहे. मोदी आणि शहा यांचे दौरे महाराष्ट्रावरती सुरू आहेत. मात्र त्यांनी घेतलेल्या आढावा बैठकीमध्ये भारतीय जनता पक्षाला राज्यामध्ये अनुकूल वातावरण नाही. तर भारतीय जनता पक्षातला एक गट अशा मनस्थितीत आहे की ठाकरेंचं मन वळवा आणि सोबत घ्या. मात्र ठाकरे आता परत भाजपसोबत कधी दिसणार नाहीत हेही तेवढं सत्य आहे. ठाकरेसोबत असताना आणि ठाकरेंची शिवसेना आणि शिवसैनिक यांची काम करण्याची पद्धत ही खूप निराळी होती. त्यामुळे महायुतीला जोरदार मताधिक्य मिळत होतं. मात्र ठाकरेंनी बुडालेल्या काँग्रेससोबत गेले आणि काँग्रेसची सुद्धा उभारी झालेली आहे. ठाकरेंचा पक्ष फोडणे ही भारतीय जनता पक्षाची चूक होती. यावेळेस नेते फोडले असते तरी चालले असते, मात्र पक्ष फोडून तो शिंदे गटाला द्यायला नको होता, असा एक निर्वाळा भारतीय जनता पक्षामध्ये चर्चेला जात आहे. तर काही नेत्यांना अजूनही आत्मविश्वास हाच आहे की आपलं सरकार येणार आणि याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाने अंतर्गत सर्वे केला आणि यामध्ये धक्कादायक निकाल समोर येताना दिसत आहे. अंतर्गत सर्वे अमित शहा यांच्या देखरेखीखाली एका गटाने केला होता आणि भारतीय जनता पक्ष संपूर्ण ताकदीने या ठिकाणी निवडणुकीला जरी उतरली तरी आपल्याला तीन आकडी संख्या गाठता येणार नसल्याचा या ठिकाणी स्पष्ट झालेला आहे. एकशे सहा असलेले आमदार शंभरच्याच आतमध्ये येणार आहेत. भारतीय जनता पक्षाला बासष्ट ते पासष्ट जागांवरतीच या ठिकाणी अनुकूल वातावरण आहे. यामुळे काँग्रेसनी चांगलीच विदर्भात मुसंडी मारलेली आहे. त्यामुळे येणारी विधानसभा निवडणूक ही भारतीय जनता पक्षाचे धाबे दणाणणारी आहे आणि याच सर्वेने अनेक नेते सोडचिठ्ठी देताना दिसत आहेत. यावेळी महाविकास आघाडी पूर्णपणे बहुमताने सरकार स्थापन करेल असाही सर्वे समोर आलेला आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. शिवसेना सोडून भाजपने चूक केली आहे का?